ती आली, तिनं आश्वासन दिलं, महिलांच्या डोळ्यात आशा जागवली आणि मग तीच गप्प झाली. हो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. नावातच आपुलकी होती, पण त्यामागे होतं एक जबरदस्त राजकीय गणित. मतांचं समीकरण सोडविण्यासाठी महिलांचं भावनांचं समीकरण मांडण्यात आलं. पण आता प्रश्न आहे, ही योजना खरंच महिलांसाठी होती की मतांसाठी होती? चला तर सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषाली आणि आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. 2024च्या निवडणुकीत महायुतीनं डाव टाकला. महाराष्ट्रातल्या महिला आमच्या लाडक्या बहिणी आहेत आणि मग वचन दिलं दरमहा 1500 रुपये थेट खात्यात. मग काय, सभा गाजल्या, भाषण भडकलं आणि महिलांनी देखील आश्वासनांवर विश्वास टाकला. पण जरा विचार करा, ही योजना तशीच मध्य प्रदेशात देखील चालली होती, लाडली बहना नावानं. तिथं यश मिळालं आणि इथं ट्राय केलं आणि जमलं देखील. मतं मिळाली, सत्ता मिळाली, पण नंतर वित्तमंत्री अजितदादा पवारांनी बजेट सादर केलं. या योजनेसाठी कोट्यावधींचं बजेट राखून ठेवण्यात आलं, पण त्यासाठी इतर सामाजिक योजनांचे आकडे घटवले गेले. म्हणजे सोपं सांगायचं झालं तर एक घर सांभाळताना दुसऱ्या घराचा दिवा विझवला गेला. यावर महिलांची प्रतिक्रिया अशी की आता ग्रामीण भागातल्या महिलांना विचारलं तर त्या म्हणाल्या, पैसे तर येत नाहीत, पण रोज साखर पेरलेली आश्वासनं ऐकायला मिळतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही निवडणुकीत मोठी चर्चा गाजवणारी घोषणा ठरली. ती लागू होईल का, तिचा परिणाम नेमका काय होईल, हा फक्त राजकीय खेळ होता की महिलांसाठी काहीतरी ठोस पाऊल उचललं जाणार आहे, हे सगळं अजून स्पष्ट नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, ही योजना आता राजकीय दृष्ट्या जशी महत्त्वाची ठरली तशीच याची अंमलबजावणी ही तितकीच कसोटीची ठरणार आहे. योजना फक्त घोषणा न राहता प्रत्यक्ष कृतीत उतरते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.